दिसामाजी काहीतरी ते लिहावे या लेखाचं वाचन करतोय. लेखक महेश कराडकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. दिसामाजी काहीतरी ते लिहावे. दोन हजार अठरा साली एक्क्याऐंशी वर्षाचे डॉक्टर श्रीनिवास नाटेकर माझ्याकडं एक मोठी बॉक्स फाईल घेऊन आले. त्यात त्यांनी त्यांना भेटलेल्या लताबाई, रतन टाटा, देव आनंद, बाबा बोरकर, कुमार गंधर्व अशा अनेक थोर माणसांच्या गोष्टी लिहिलेल्या होत्या. गोष्टी म्हणजे ती माणसं त्यांना कशी भेटली, कुठं भेटली, केव्हा भेटली याचे रंगतदार किस्सेच होते ते. डॉक्टरांचं हस्ताक्षर खूप छान होतं, पण त्यांची लेखनशैली ही अडचणीची होती. सात आठ वाक्यांचं एकच लांबलचक वाक्य केलेलं असायचं. त्यात कुठं पूर्णविराम द्यायला देखील जागा सापडेना. हा लेखन दोष दाखवून मी त्यांना एक वाक्य दुरुस्त करत त्याची पाच सहा वाक्य करून दाखवली आणि डॉक्टर नाटेकरांना ती कल्पना पटली. हे सगळं मी पुन्हा दुरुस्त करून आणतो असं म्हणत ते ती तीन चारशे पानांची फाईल परत घेऊन गेले. आता या वयात इतकं सगळं ते पुन्हा लिहिणार नाहीत असं मला वाटत असतानाच दीड दोन महिन्यातच त्यांनी पुन्हा सगळं नवं लिहून आणलं. त्यांच्या बैठक मारून बसण्याच्या आणि पुन्हा लिहून काढण्याच्या क्षमतेचा मला खरंच अचंबा वाटला. त्यांचं ते लिखाण म्हणजेच सोशल मीडियावरती आज खूपच व्हायरल होत असलेलं त्याचं असं झालं या नावाचं अतिशय देखणं आणि वाचनीय असं पुस्तक. हे सगळं सांगायचं कारण इतकंच आहे की मी तसा लेखन कामाटीच्या बाबतीत अतिशय आळशी माणूस आहे. एखादं चांगलं पुस्तक हाती येतं तेव्हा त्याच्या मागचा विचार आणि लेखन प्रक्रिया, व्यासंग, साधना, अभ्यास, शैली, त्रयस्थपणे अनुभव टिपण्याची जाण आणि तो अनुभव मांडण्याचं भान अशा अनेक गोष्टींचा तो मनोहर असा मिलाफच असतो. खरं तर मला साने गुरुजींची छोटी छोटी वाक्य असलेली लेखनशैली खूप आवडते, पण तसं थेट हृदयाला हात घालणारं साधं सरळ सोपं लिहिता येणं हे महाकठीण आहे.
लेखक म्हणून सिद्ध होताना ही माणसं स्वतःला जाणीवपूर्वक शास्त्रीय संगीतातल्या कलाकारांसारखा पक्का रियाज करत स्वतःला घडवत असतात. गारंबीचा बापू, तुंबाडचे खोत अशा जबरदस्त कादंबरीचा प्रचंड आवाका आपल्या लिखाणातून उतरवणारे श्रीना पेंडसे यांनी स्वतःच स्वतःबद्दल एक सटीक असं पुस्तक लिहिलं आहे. श्रीना पेंडसे लेखक आणि माणूस या शीर्षकाचं ते पुस्तक. त्यात त्यांनी म्हटलंय की गारंबीचा बापू लिहिताना ते त्या परिसरात एखाद्या विशिष्ट जागेवर बसून समोर दिसणारं दृश्य एखाद्या चित्रकारानं स्केच करावं तसं लिहून काढायचं. त्यामुळं त्यांच्या लेखनात कमालीचा जिवंतपणा आपोआपच यायचा. शांताराम नावाचं अकराशे पानाचं पुस्तक लिहिणारा, मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये वावरणारा ऑस्ट्रेलियन लेखक ग्रेगरी डेव्हिड रॉबर्ट रोज त्याच्या आयुष्यात घडणारे प्रसंग त्रोटकपणे एखादं बसचं तिकीट, कागदाचे चिटोरे, कपटे याच्यावर नोंदवून ठेवायचा. दिवसभरातले हे कागद एका मोठ्या तावावर तारीखवार चिकटवून ठेवायचा आणि कादंबरी लिहिताना या कच्च्या मालाला फोडणी देत आपली लेखन प्रक्रिया सकसपणे पूर्ण करायचा. ललित लेखक रवींद्र पिंगे रोज पहाटे ठराविक वेळी आपल्या लेखनाच्या मेजापाशी खुर्चीवर जाऊन बसायचे आणि तिथं बसल्यावर त्यावेळी त्यांना काहीतरी खुसखुशीत असं सुचायचंच. निपाणीच्या महादेव मोरेंनी तर पिठाची गिरणी चालवत चालवत अनेक कथा लिहित मराठी साहित्य समृद्ध केलं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी एका अपघातात दोन्ही पायांना अपंगत्व आलेला सांगलीजवळच्या कर्नाळमधला सचिन पाटील अधू असतानाही एका कुशीवर पडून गेली तीस वर्ष लोकांना जागं करणारं भरभरून लिहितो आहे. अरेबियन नाईट्ससारख्या दहा खंडात पसरलेल्या एक हजार रात्रीच्या गोष्टी ज्याच्या परिश्रमामुळं जगासमोर आल्या, तो रिचर्ड बर्टन नावाचा अवलिया इंग्लिश लेखक मात्र या सगळ्याहून निराळा आहे. त्याला पन्नासपेक्षा अधिक भाषा अस्खलितपणे बोलता आणि लिहिता येत होत्या. हा माणूस अशा अनेक भाषा शिकताना पहिल्यांदा त्या भाषेतल्या शिव्या शिकायचा. शिव्यांमध्ये भाषेचं मूळ असतं अशी त्याची धारणा.
प्रत्येक माणूसच एक पुस्तक असतो. प्रत्येक माणसात अनेक गोष्टी दडलेल्या असतात, फक्त त्या आपल्याला वाचता आल्या पाहिजेत आणि वाचून कागदावर उतरवता आल्या पाहिजेत आणि त्यासाठी परिश्रम हवेतच, पण त्याबरोबरीनं आपली मनाची पाटी देखील स्वच्छ आणि कोरी असायला हवी. वाचनाची आस हवी. अतुल देऊळगावकर एका ठिकाणी म्हणतात की खूप मोठ्या लेखक आणि अभ्यासकांना भेटायला त्यांना आवडायचं आणि ते जाता जाता बोलत असतात, त्याचे संदर्भ आपल्याला समजले पाहिजेत. यासाठी स्वतःला अपडेट ठेवत मी सतत काहीतरी जाणीवपूर्वक वाचायला शिकलो. त्यातूनच मग लिखाणाची दिशा सापडली. थोडक्यात काय मित्रांनो, नव्या वर्षाचा संकल्प म्हणून समर्थ रामदास म्हणतात तसं करावं. काय करावं? दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. ही खरं म्हणजे आनंदी आणि सुखी जीवनासाठी सुद्धा एक खास थेरपी आहे. आज लिहिणं विसरत चाललेल्या पिढीसाठी आणि आपल्या मनाच्या आरोग्यासाठी सुद्धा हे लेखन वाचन संस्कार लाख मोलाचे आहेत. या लिखाणामुळं तुमचं मानसिक आरोग्य तर सुधारेलच, पण तुमच्या लेखनकलेमुळं समाजाला देखील एक अनोखी अनुभूती आणि आनंद देणारी, त्रिकालाबाधित राहणारी अनमोल भेट मिळेल. दिसा माझी काहीतरी ते लिहावे या लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखक महेश कराडकर. त्यांचा mobile number nine four two three zero three six double zero seven. पूर्वप्रसिद्धी लोकमत मंडे स्पेशल पुरवणी, तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.